अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्यानिमित्ताने उमेदवार निश्चित व्हायच्या अगोदरच प्रचाराला वेग आलेला दिसतो आहे. आता या प्रचारामध्ये काही अपप्रचार देखील आहे आणि यामध्ये अकलूजची बदनामी होती काय असा विषय पुढे येऊ लागलेला आहे. कारण काही लोकांकडून अकलूज हे भयमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय असा शब्द वापरला जातो आहे आणि अकलूजमध्ये खूप मोठी दहशत आहे, गुंडागर्दी आहे असा अपप्रचार केला जातो आहे. तर या निमित्ताने आपण विविध मान्यवरांच्या भेटीगाठी घेऊन खरंच इथे दहशती वातावरण आहे का दहशतीसारखं असं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर दोशी, सतीश दोशी, जे नामवंत आहेत आणि गेली 42 ते 43 वर्ष हे रुग्णसेवा या ठिकाणी देताना दिसतात. तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी गप्पा मारूया. नमस्कार डॉक्टर साहेब, आपलं महर्षी डिजिटल न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही सुरू.
नमस्कार.
नमस्कार. तर आता नगर परिषद निवडणूक सुरू झालेली आहे आणि असा काही लोकांकडून आरोप होतो की अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण आहे, गुंडागर्दीचं वातावरण आहे. तर आपण 42 वर्ष सेवा देत आहे, तर यामध्ये आपल्याला काय असं जाणवलं का? असेल तर सांगा लोकांना.
आम्ही डॉक्टर सतीश दोशी, दोशी अटल क्लिनिक या नावाने मी 43 42 वर्ष झालं काम करत आहे. पण मला ते 42 वर्षामध्ये असा एकदाही अनुभव आला नाही की बाबा मी कुठल्या तरी दडपणाखाली काम करतो आहे. मला काम करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. मी माझं कर्तव्य, रुग्णसेवा करण्याचं कर्तव्य मी व्यवस्थित बजावत आहे. ह्या लोकांचा काहीतरी गैरसमज होत आहे की बाबा इथं काही ठराविक पेशातील लोकांवरती दडपण येत आहे वगैरे, पण हे माझ्या दृष्टिकोनातून मला तर वाटतं हे अजिबात नाही आहे आणि ह्याला सत्य असं मी कधीच म्हणणार नाही आहे. जय जिनेंद्र. नमस्कार.